पावसाळ्याच्या 4 महिने बंद असलेल्या सुक्या मासळीचा सीझन आता सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यानंतरची नवीन सुकी मासळी बाजारात आलेली आहे. सुकी मासळी ही रायगड जिल्ह्याची स्पेशालिटी मानली जाते. याच रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमध्ये आपण आलेलो आहोत आणि सुक्या मासळीचा बाजार या ठिकाणी आहे. आपण बघूया कुठल्या कुठल्या मासे या ठिकाणी आहेत. मावशी, कुठल्या कुठल्या मासे आहेत?
हा जवळा.
हा,
हा, ही हे सुरमई.
काय केलं हिला?
हिला मीठ लावलंय, सुकवली.
मी बसलोय. अच्छा, हे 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 काय आहे?
हे सोडे सोडे सोडे.
हे कसे बनवतात सोडे?
हे धुवाचे, स्वच्छ सुकवाचे आणि हे करायचे, वाळवाचे.
हे इकडे काय आहे?
हे सोडे, उभे सोडे, हे असे लावतात.
ओके, ते खालच्या खालच्या ताटात काय आहे?
हा, माकल माकल, हे माकल, हे बोंबील, हे कर्दी, हे माकल.
हा, हे हे बघू कसे बनवतात हे?
हे असे कापाचे, बारीक भिजत घालायचे आणि आपण का करतो तसे करायचे.
हा, कसे भाव आहे हे?
हे सगळे 50ला.
अच्छा, आणि सोडे
सोडे हे 400ला, मग 800 रुपये किलो, किलोवर.
400 रुपयाला काय? अच्छा, ही कशी सुरमई सुक खारवतात कशी?
ही सगळे असे अखंड द्यायची. हा, हरवतात ती, तिला चिरतात, धुतात, मीठ लावतात आणि सुकवतात आणि दुसरून मीठ लावतात.
खारवतात कशी? हा हा, अच्छा. मावशी, हे काय आहे?
हे बागडे आहे.
बांगडे. हे कसे खारवलेत?
मीठ लावून, मीठ आलं.
अच्छा, किती दिवस ठेवतात त्याला?
ठेवतात 15 दिवस.
15 दिवस असे ठेवतात, मग विकायला आणतात.
मग गाव.
अच्छा, हे हे काय आहे मावशी? हे काय आहे?
हे दांडी खाडे बोलतात त्याला, खाडे.
हा, खाडे, मोदक. अच्छा, हे काय काय भाव आहे?
हे सगळे 200 रुपये.
200 रुपये. हे याचा काय भाव आहे?
ते एक 30 रुपये.
30 रुपये. एक 30 रुपयाला.
हा, ते 10-10 रुपये.
कोणते हे 10 रुपयाला?
10 रुपये.
अच्छा, हे कोणता मासा आहे?
गोल मासा गोलीचा.
हा, गोल मासा. अच्छा, हा खोल समुद्रात मिळतो का? कुठे मिळतो? खोल समुद्रात. अच्छा, आणि हे हे
सोडे ते पण समुद्रात.
अच्छा, हे हे काय आहे?
सुकट आहे.
इकडचे
हे सुकट सुकट. हे वाकटे वाकटे आहे.
वाकट.
वाकट.
बघितले आपण किती वेगवेगळ्या प्रकारचे सुके मासे बाजारात आलेले आहेत. त्यामुळे सुके मासे ज्यांना आवडतात त्यांनी नक्कीच या अलिबागच्या किंवा जिकडे जिकडे सुके मासे आलेले असतील तिकडे भेट द्यायला काही हरकत नाही, कारण खूप सारे मासे आणि खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. Rohini Gosavi, Bharat4india, Alibagh.